या कला महोत्सव 2015, जीवनगौरव पुरस्कार 2018, शिक्षण, शिवणकाम, नृत्य, नाटक या ठिकाणी अनेक पुरस्कार त्यांनी मिळवलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यात आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी त्यांच्या कुटुंबातील खऱ्या अर्थाने त्यांना मदत करणाऱ्या ह्या आमच्या सध्याच्या सावित्रीबाई, एकदा आपण उदंड टाळ्या वाजवूया. खरं तर स्त्री ही स्त्रीची शत्रू असते, पण जेव्हा स्त्री ही स्त्रीची मित्र होते तेव्हा समाजामध्ये क्रांती होते. ती क्रांती ज्यांनी घडवली त्या भितकर मॅडम. यानंतर मी विनंती करतो कल्पना हनुमंत शिंदे, कल्पना हनुमंत शिंदे मॅडम जर उपस्थित असतील तर व्यासपीठाकडे येण्याची कृपा करावी. कल्पना हनुमंत शिंदे मॅडम ह्या उपस्थित नाही. यानंतर.